खारेपाट संकल्प संघटनेचे पाणी प्रश्न आंदोलनकर्ते व सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील व प्रितेश अशोक माळी यांनी केला उमेदवारी अर्ज दाखल. हेमंत रंजन पाटील वाशी वडखळ विभागातून जिल्हा परिषद उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलेला आहे. तसेच प्रितेश अशोक माळी यांनी पंचायत समिती यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. खारेपाटाचा पाणी प्रश्न असलेले किंवा इतर अनेक सामाजिक समस्येसाठी झटून आंदोलनामध्ये सातत्याने आपल्याला जनतेची बाजू मांडताना दिसलेले आहेत. जनतेचे प्रश्न याआधी हेमंत पाटील यांनी बरेच आंदोलनामध्ये मांडलेले आहेत. <clears throat> तसेच गावातून त्यांना भरघोस पाठिंबासुद्धा आहे. खारेपाटातील जनता त्यांनी पाणी प्रश्नासाठी केलेले आंदोलनाचा दोन वेळा जीवाची पर्वा न करता केलेले आमरण उपोषण व समाजासाठी केलेले त्यागाचे दखल घेऊन निश्चित त्यांना या ठिकाणी भरघोस मतांनी विजय करून आपला हक्काचा प्रतिनिधी म्हणून विजयी करील असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. आमची ताकद ही खारेपाटातील पाण्याचा गंभीर समस्येने तरसलेली जनता आहे. यावेळी पैशाच्या आमिषाला बळी पडणार नाहीत असा विश्वास हेमंत पाटील व प्रितेश माळी यांनी व्यक्त केला आहे. हेमंतजी, आज तुम्ही जिल्हा परिषद उमेदवारीसाठी अर्ज भरलात, नेमके कोणते मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात?
बघा, या ठिकाणी मी हेमंत रंजन पाटील, वाशी गावचा रहिवासी आहे. आज 23 वडखळ या जिल्हा परिषद मतदारगणातून मी जिल्हा परिषदची निवडणूक या ठिकाणी लढत आहे. माझा मुद्दा सांगण्याचा एवढाच आहे की आपण वर्षानुवर्ष आज आमच्या खारेपाटाची जी दयनीय अवस्था पाहताय, आज त्या ठिकाणी दोन दोन वेळा आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी केलं, मात्र त्या ठिकाणी अनेक नेते फिरकले सुद्धा नाही आहेत. जे आज या ठिकाणी उमेदवारीसाठी जो आज आपण आलेला पीक या ठिकाणी बघताय, तर आमच्या खारेपाटाचा नेते बदलले जातात, पक्ष बदलले जातात, दिवस बदलले जातात, वर्ष बदलले जातात, बदलत नाही ती मात्र आमच्या खारेपाटाची परिस्थिती आणि पाण्याचा जो भीषण प्रसंग जो आता या ठिकाणी उद्भवत चालला आहे, ज्यासाठी आम्ही सातत्याने या ठिकाणी संघर्ष उभा केला आणि त्या संघर्षाला वाचा फोडण्यासाठी जनतेचा एक आमच्या खारेपाटाचा आवाज बनण्यासाठी आज आम्ही या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सामील झालेलो आहोत. आमच्यासोबत जरी कोणत्या प्रकारचा पक्ष नसला, पैशाचा पाठबळ नसला, तरी खारेपाटातील तहानलेली जनता हे खऱ्या अर्थानं त्यांचा पाठिंबा ही आमची खरी ताकद याच्यामध्ये असणार आहे. अनेक माता भगिनी असतील, अनेक ज्येष्ठ नागरिक असतील, मित्रपरिवार असतील, सातत्याने गेले 8-10 दिवस जो हा काही बोजवारा राजकारणाचा चालला आहे ते पाहता कोणतीही उमेदवार डिक्लेअर होत नसताना माझ्याकडे सातत्याने त्यांची मागणी होत होती की दादा, तुम्ही या ठिकाणची ही निवडणूक आमच्यासाठी, जनतेसाठी या ठिकाणी लढलं पाहिजे, जनतेचा पाठिंबा कायम तुमच्यासोबत असणार आहे, तर तुम्ही निश्चितपणे आमच्यासाठी लढलं पाहिजे. तर त्या जनतेचा प्रतिनिधित्व करण्यासाठी मी ह्या आज जिल्हा परिषदच्या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये उभा आहे आणि निश्चितपणे जो पाण्याचा प्रश्न असेल किंवा खारेपाटातील इतर कोणत्याही समस्या असेल, ज्या निर्धारानं आम्ही आमचा सामाजिक काम करत असतो, तो कधी या ठिकाणी त्याला आम्ही तडा देऊ जाणार नाही, त्याच्यासाठी कधी मागे हटणार नाही आहे. धन्यवाद. जय शिवराय. खारेपाट जनतेला फक्त एवढीच हात जोडून विनंती असेल, तुमचा आशीर्वाद हीच आमची खरी ताकद असेल आणि आपली ताकद काय आहे हे आपण या ठिकाणी निश्चितपणे दाखवून देऊ. धन्यवाद. जय शिवराय.
शाळेचा पण एक प्रश्न आहे. रायगड जिल्हा परिषदच्या शाळा काही बंद होतात, याकडे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे का नेत्यांचं?
निश्चितपणे आपण या ठिकाणी पाहिलं तर आरोग्य, शिक्षण, पाणी ह्यासारख्या अतिशय मूलभूत गरजा आहेत. ह्याच्यावरती आपण देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाले तरी त्याच त्याच विषयावर भांडतो. मात्र मग नेमके आपले लोकप्रतिनिधी करतात काय? मला तर या ठिकाणी विचार असं वाटतं की किती आपल्या लोकप्रतिनिधींना आपल्या गावाच्या पटसंख्या तरी माहिती असतील, आपल्या शाळेच्या शिक्षकांची संख्या तरी माहिती असावी, हा एक खरंच चर्चेचा विषय आहे. तर निश्चितपणे आमच्या शिवतेज फाउंडेशन असेल किंवा आमच्या ज्या काही सामाजिक संस्था असतील, आमचे सगळे सहकारी असतील, त्यांच्या माध्यमातून आम्ही वारंवार अंगणवाड्या असतील, गावाच्या शाळेतील मराठी शाळा असतील, जिल्हा परिषदेच्या जीर्ण अवस्थेत झालेल्या, त्या ठिकाणी सातत्याने व्हिजिट करत असतो. आमच्यापर्यंत जे होत असेल त्या प्रकारचं सहकार्य त्या ठिकाणी करून घेतो, त्यांच्या समस्या ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. पण निश्चितच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जर खऱ्या अर्थानं समाजाला सुदृढ आणि सक्षम करायचं असेल तर शिक्षण हे त्याचा मूलभूत हक्क आहे, तो त्याला मिळाला पाहिजे आणि त्यासाठी जिल्हा परिषद शाळा ह्या वाचल्याच पाहिजे. त्यासाठी निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे आणि ही जनजागृती आम्ही निश्चितपणे करणार आहोत.